ते सतत सुरू आहे. स्मिताताई बोलल्या, इतर समाजाच्या काही त्यांनी उदाहरणं सांगितली की काही समाजाचे लोक असे विधानं करतायत, तसे विधानं करतायत. तुम्ही समाज माध्यमावर बघत असाल, असं सुद्धा लिहिलं जातं की तीस टक्के पर्सेंटेज झाला आहे, तो उच्च पदावर बसलेला आहे आणि आम्ही सत्तर टक्के घेऊन सुद्धा आम्हाला आरक्षण नाही म्हणून आम्ही बेरोजगार आहोत. सत्यता काय आहे तुम्हाला माहित आहे. पण हे जे प्लॅटफॉर्म बनवलं जात आहे अशा प्रकारच्या पोस्टनी, अशा प्रकारच्या मीम्सनी, की आरक्षणाने या देशाला खूप मागे ढकललेलं आहे. आरक्षण नसतं, योग्य व्यक्ती त्या पदावर असता तर हा देश खूप पुढे गेला असता, असा खोडसाळपणा, खोटेपणाही तुमच्या आमच्यात पसरवल्या जात आहे. याच Dikshabhumi च्या शहरातून, या शहरातून Dikshabhumi वरून बाबासाहेबांनी आव्हान केलं, या आणि बौद्ध व्हा. माझ्या समोर बसलेले तमाम लोक धावत आले, त्यांचे पूर्वज धावत आले आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. आरक्षणामुळे आमचा फायदा झाला नाही, आमचा फायदा बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यामुळे झाला. दीक्षा घेतली, शीलवान झालो, प्रज्ञावान झालो, शिकू लागलो. गाडगे महाराज म्हणत होते, तुमच्या घरातील भांडे कुंडे विका एक वेळ, सण करू नका, उत्सव करू नका, लग्नात पैसे घालू नका, पण मुलांना शिकवा. त्या समाजाच्या गाडगे महाराजांचं या महाराष्ट्रात कुणी ऐकलं असेल तर फक्त बाबासाहेबांच्या अनुयायांनी ऐकलं. दिवस रात्र मेहनत केली, अभ्यास केला, अतिशय हाल अपेष्टा सहन केल्या, हॉस्टेलवर राहिले आणि शिक्षण पूर्ण केले, तेव्हाच या पोस्टवर ते बसू शकले. जेवढा वाटा आरक्षणाचा आहे आम्हाला खुर्ची देण्याचा, तेवढाच वाटा बाबासाहेबांच्या शिकवण शिकवणीचा आहे आणि तेवढाच वाटा तुमच्या आणि आमच्या मेहनतीचा आहे. आणि या मेहनतीला चॅलेंज आहे, आहे की नाही आहे? बाबासाहेबांच्या त्या दिशेला चॅलेंज आहे, तुम्ही केलेल्या हाल अपेष्टांना चॅलेंज आहे, तुमच्या पूर्वजांनी केलेल्या क्रांतीला चॅलेंज आहे. म्हणून आमचा एक कवी म्हणतो, संघर्षात मेलेल्या माझ्या बापाची हाडं मी जपून ठेवलेली आहेत, संघर्षात मेलेल्या माझ्या बापाची हाडं मी जपून ठेवलेला आहे, कधीतरी त्याची गरज पडेल म्हणून पाजवून ठेवलेले आहेत.
ताईंनी म्हटलं की सी जी आय आमचे, तर सी जी आय आमचे नाही, या देशात राष्ट्रपती आमचे झाले, काही फायदा पडला त्याचा? म्हणजे मी परवाच लिहिला एक आर्टिकल की आरक्षणाच्या बाबतीत सी जी I zero, उपवर्गीकरणाच्या बाबतीत सी जी I zero, ईव्हीएमच्या बाबतीत जी लढाई आम्ही अनेक वर्षापासून लढतोय सी जी I zero, मतपत्रिकेच्या बाबतीत सी जी आय, संविधानिक मूल्यांना लोकांना समजावून सांगण्यासाठी तेवढ्या मोठ्या पोस्टवर गेल्यावरही सी जी आय. लोकतंत्रावर आमचा तुमचा विश्वास दृढ व्हावा, न्यायपालिकेवर तुमचा आमचा विश्वास दृढ व्हावा म्हणून त्यांनी काम करावं, तरी ते मग तुमचा सी जी आय असो की तुमचे पंतप्रधान असो, तुमचे राष्ट्रपती असो, आता कुणावरही भरोसा नाही. आता फक्त इथे बसलेल्या आणि इथं बसलेल्याच लोकांवर भरोसा ठेवायचा. मुस्लिमांचे राष्ट्रपती झाले, अल्पसंख्याकाचे काय हालत हाल या देशात आहेत आपल्याला माहित आहे. दलित दलित म्हणून राष्ट्रपती झाले, त्यांचे हाल काय आहेत. आणि सद्यस्थितीत इथे लिहिलं आहे ना शेड्यूल ट्राईब्स, त्यांचेही राष्ट्रपती विद्यमान आहेत, त्यांचेही काय हाल आहेत ते सुरजागडला जाऊन पहा, ते मणिपूरला जाऊन पहा, असे अनेक उदाहरणं देऊ शकतो तिथे त्यांचे जे हाल आहेत. आम्ही इकडे अभ्यास करायचा, आम्ही परिश्रम करायची, आम्ही पुस्तकं वाचायचे, आम्ही शिक्षण शिकवणी घ्यायच्या, आम्ही परीक्षा द्यायचे, आम्ही पास व्हायचे. तुम्ही हलगी घेऊन मरात वरातीत आणि मैतीत वाजवत बसायचे आणि वर आमच्यावरच आरोप लावायचे की आमचे हक्क त्यांनी घेतले. योग्य आहे का? आमच्या मुलींनी घरापासून शेकडो किलोमीटर दूर राहावं, वसतिगृहात राहावं, एकटं राहावं, अभ्यास करावा आणि पास व्हावं, पोस्टवर जावं, आणि त्यांनी आपल्या पोरींना घरातूनच निघू द्यावं नाही, सोळा आणि सतराव्या वर्षी लग्न करून द्यावं नाही, उलट आमच्यावरच आरोप करावा की आमचं आरक्षण पडवलं. योग्य वाटतं का? ही मनुवाद्यांची चाल आहे, ही ब्राह्मणवाद्यांची चाल आहे, ते आपण ओळखली पाहिजे. या सगळ्या टेक्निकल बाजूवर वडेस्वार सर आहेत, गाडे सर आहेत, कडाळे सर आहेत, ॲडव्होकेट आकाश मुड आहेत, ते बोलतील. मी त्याच्यावर एकही शब्द बोलणार नाही. मी फक्त जे आमचे हक्क आहेत, जे आमचे अधिकार आहेत, त्यांच्यासाठी संघर्षासाठी कसे तयार राहाल याच्यासाठी बोलणार आहे. त्यांनी म्हटलं की अतिशय क्लिष्ट आहे, इतक्या सहजपणे उपवर्गीकरण होणार नाही. ह्या गोष्टी आपण अनेकदा बोलतो ताई. अरे ऐसा नहीं हो सकेगा, ऐसा कैसा थ्री सेवेंटी आएगा, ऐसा कैसा राम मंदिर बनेगा, ऐसा कैसा ट्रिपल तलाक आएगा. असंच करता करता येत गेलाय, कारण संघर्षासाठी उभे झालो नाही.
पण आता वयाचं काही नाही. म्हणजे एखाद्याला वाटत असेल गाडे साहेब आहेत म्हणजे त्यांच्यासारखे तमाम लोक, असं वाटत असेल हम तो रिटायर हो गए, हमारा तो हो गया. हाही डोक्यातून विचार काढला पाहिजे, तुम्हारा तो हो गया लेकिन तुम्हारी पीढ़ियों का क्या होगा. इसलिए जरी रिटायर झाले असेल, जरी वयाने मोठे झाले असेल, तरी मन तारुण्यात आणून बाबासाहेबांची प्रतिमा डोळ्यात ठेवून तरुणांसोबत घरातून बाहेर येण्याची आज गरज आहे. आता फक्त रिटायर झालो म्हणून नातवाचा हात बोट हातात धरून शाळेत पोहोचवण्याची जबाबदारी राहील का? गार्डन मध्ये बसून तो असा म्हणतो तसा म्हणतो याची जबाबदारी राहिली का? तरुणांनी सामील व्हावं आणि वयस्कांनी सामील व्हावं आणि ही लढाई लढावी. दोन ओळी मी या ठिकाणी सांगेल आणि आपली रजा घेईल. अतिशय महत्वाच्या या चार ओळी आहेत, त्या तुम्ही थोड्या गंभीरतेने ऐकून घ्या. सावधान साथियों, तुम्हारे दरवाजे पर कोई दस्तक दे रहा है. सावधान साथियों, तुम्हारे दरवाजे पर कोई दस्तक दे रहा है. उसके एक हाथ में नीला झंडा है तो दूसरे हाथ में त्रिशूल है. समझून घ्या. सावधान साथियों, तुम्हारे दरवाजे पर कोई दस्तक दे रहा है, जिसके एक हाथ में नीला झंडा है और दूसरे हाथ में त्रिशूल है. उसके भी पीछे उसका साथी खड़ा है, बड़ी नम्रता से मुस्कुरा रहा है. उसके भी पीछे उसका साथी खड़ा है, बड़ी नम्रता से मुस्कुरा है. उसके सर पे काली टोपी और खाकी पैंट पहन के है. सावधान साथियों, उसके भी पीछे तुम्हारे ही कुछ रहनुमा दुम दबक कर खड़े हैं. सावधान साथियों, उसके भी पीछे तुम्हारे ही कुछ रहनुमा दुम दबक के खड़े हैं. जो खुद बिकते हैं वो तुम्हें भी बाजार में बेच सकते हैं. तो ऐसे रहनुमाओं पर कोई विश्वास नहीं. ये लड़ाई हमें खड़ी करनी है, ये लड़ाई हमें लड़नी है और ये लड़ाई हमें ही जीतनी है. बस आपसे रजा लूंगा. बहुत बहुत धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
वस्तुस्थिति यहाँ पर.
हॅलो.